समोर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प उभे आहेत. त्यांनी एक वीस कलमी कार्यक्रम बांधलाय. त्या वीस कलमी कार्यक्रमाअंतर्गत इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये जे दोन वर्ष झाले युद्ध सुरू आहे त्या युद्धाचा त्यांना शेवट करायचा आहे. ते अत्यंत आशावादी आहेत आणि ते या युद्धाचा शेवट करायच्या दिशेनं पावलं टाकतायत. पण त्याचवेळी तिथं उभे असलेले इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू म्हणतात की जर हमासनं या दिलेल्या सगळ्या ऑफर्स मान्य केल्या नाहीत तर, किंवा ऑफर्स मान्य केल्या पण त्याच्यावर अंमलबजावणी केली नाही तर तर काय होईल ते बेंजामिन नेतन्याहू म्हणाले ते तुम्ही त्यांच्या स्वतःच्याच शब्दात ऐका.
But if Hamas rejects your plan, Mister President, or if they supposedly accept it and then, then uh, basically do everything to counter it, then Israel will finish the job by itself. This can be done the easy way, or it can be done the hard way, but it will be done.
या ठिकाणी बेंजामिन नेतन्याहू सांगतात की आपण दिलेली ऑफर जर हमासनं स्वीकारली नाही किंवा त्याच्यावर अंमलबजावणी केली नाही तर इस्रायल आपलं ठरलेलं काम पूर्ण करेल. ते सोप्या पद्धतीनं पण पूर्ण करेल किंवा वेळ पडली तर कठीण मार्गानं पूर्ण करेल, पण काम पूर्ण केलं जाईल. हे बेंजामिन नेतन्याहूंचे शब्द आहेत आणि डोनाल्ड ट्रम्प त्यावेळेला तिथं समोर उपस्थित होते. डोनाल्ड ट्रम्प यांची रिॲक्शन अशी होती की माझ्यासमोर हा माणूस सगळ्यांना धमकी देतोय. पण डोनाल्ड ट्रम्प त्यानंतर काय म्हणाले, इस्रायल अशा पद्धतीने एवढा आक्रमक का आहे या मुद्द्यावरती आता सध्या डोनाल्ड ट्रम्प यांनी जो प्लॅन दिलाय तो प्लॅन काय आहे, वीस कलमं काय आहेत, त्याच्या अंतर्गत काय होऊ शकतं, हे युद्ध खरोखर थांबेल काय, आणि बेंजामिन नेतन्याहूंची ही कुठली स्टाईल आहे ज्या पद्धतीनं ते आपल्याला जे पाहिजे ते मिळवतात, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. या रविवारी डोनाल्ड ट्रम्प आणि इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्यामध्ये व्हाईट हाऊसमध्ये एक मीटिंग पार पडली. या मीटिंगमध्येच ही वीस कलमं ठरवण्यात आली. या वीस कलमांच्या आधारे इस्रायल आणि पॅलेस्टाईनचं जे गाझामध्ये युद्ध चालू आहे ते युद्ध थांबवण्यात येईल. या वीस कलमांच्या अंतर्गत जे काही सांगितलंय ते मी सांगेनच, पण हे युद्ध गेली दोन वर्ष चालू आहे. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून गाझामधलं हे युद्ध चालू आहे आणि हे युद्ध आता संपण्याच्या मार्गावर आहे असं म्हणायला हरकत नाही. डोनाल्ड ट्रम्प याबद्दल आशावादी आहेत आणि जगातले अनेक राष्ट्र यासाठी आशावादी आहेत, कारण दोन वर्षात जवळजवळ पॅलेस्टाईनमध्ये साठ हजार लोकांचा मृत्यू झालाय. या साठ हजार लोकांच्या मृत्यूला कोण जबाबदार असा प्रश्न विचारला तर त्याला इस्रायल देखील जबाबदार आहे आणि पॅलेस्टाईनमधील दहशतवादी संघटना असलेली हमास देखील जबाबदार आहे. आता पाहूया डोनाल्ड ट्रम्प यांनी जी वीस कलमं सांगितले त्याच्यामध्ये काय काय असणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे इस्रायल आणि पॅलेस्टाईन या दोघांच्यामध्ये इमिजिएट सीज फायर करण्यात येईल, म्हणजे शस्त्रसंधी करण्यात येईल, दोन्ही बाजूंनी कोणतंही युद्ध केलं जाणार नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे हमासला जे काही इस्रायलच्या सैनिकांना त्यांनी ओलीस ठेवलेलं आहे, बंधक बनवून ठेवलेलं आहे, त्या सगळ्यांना सोडायला बहात्तर तासांची मुदत देण्यात आलेली आहे. म्हणजे बहात्तर तासाच्या आत हमासकडं असलेले इस्रायलचे सगळे सैनिक आणि इस्रायली लोकांना ते सोडतील. त्याचबरोबर इस्रायलनं पॅलेस्टाईनच्या ज्या काही दोन हजार लोकांना बंदी बनवून आपल्याकडे ठेवले त्यांना देखील सोडलं जाईल आणि हे म्युच्युअली केलं जाईल. तिसरी गोष्ट म्हणजे यामध्ये हमासचे जे काही नेते, कार्यकर्ते किंवा जे कोणी हमासचे लोक असतील त्या सर्वांना माफी देण्यात येईल. त्यांना एकतर तिथंच गाझामध्ये राहण्यासाठी मुभा देण्यात येईल किंवा जर त्यांना पॅलेस्टाईन सोडून बाहेर देशात जायचं असेल तरी त्यांना सेफ पॅसेज देण्यात येईल, म्हणजे त्यांना बाहेर जायला संधी देण्यात येईल. त्याशिवाय यामध्ये सर्वात महत्त्वाची एक अट आहे, ती म्हणजे हमास नावाची कुठलीही संघटना पॅलेस्टाईनमध्ये इथून पुढे अस्तित्वात असणार नाही. हमासला कम्प्लिटली डिसआर्म केलं जाईल, त्यांचं डिमिलिटरायझेशन केलं जाईल, त्यांची सगळी शस्त्र त्यांच्याकडे जे काही आहे ते सगळं काढून घेतलं जाईल आणि हमास ही संघटना बंद केली जाईल, संपवली जाईल. यातली सर्वात महत्त्वाची अट हीच होती की याच्यामध्ये हमास परत पॅलेस्टाईनमध्ये आपलं काम करणार नाही. याशिवाय पॅलेस्टाईनमध्ये सिक्युरिटी किंवा इतर गोष्टींचं काम करण्यासाठी, पोलिसांचं काम करण्यासाठी एक इंटरनॅशनल स्टॅबिलिटी फोर्स असेल. याशिवाय एक बोर्ड ऑफ पीस असेल. या बोर्ड ऑफ पीसच्या संचालनाचं काम सध्या ब्रिटनचे माजी पंतप्रधान टोनी ब्लेअर यांच्याकडे देण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी पॅलेस्टाईनमध्ये एक प्रकारचं रिडेव्हलपमेंटचं काम केलं जाईल, ज्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल. यासाठी अमेरिका आणि इतर राष्ट्र मदत करतील. अशा पद्धतीनं हा संपूर्ण कार्यक्रम आखला जाईल. जर बहात्तर तासाच्या आत जर हमासने या अटी स्वीकारल्या नाही तर डोनाल्ड ट्रम्प यांनीच सांगितलं की अतिशय वाईट असा शेवट होईल आणि त्याला हमास स्वतः जबाबदार असेल. आणि म्हणूनच डोनाल्ड ट्रम्प यांनी हा संपूर्ण ॲक्शन प्लॅन सांगितल्यानंतर बेंजामिन नेतन्याहू जे मी वरती सांगितलं तसं म्हणाले की जर ही डील झाली नाही, कारण मी आता साईन करायला बसलो या डीलवरती, जर ही डील झाली नाही तर आम्ही आमच्या पद्धतीनं सोप्या मार्गानं किंवा कठीण मार्गानं हे काम पूर्ण करू, पण काम पूर्ण केलं जाईलच. म्हणजे आता ते गाझा घ्यायला चालू केलेलं आहे. ही गाझा पट्टी संपूर्णपणे इस्रायल आपल्या ताब्यात घेईल आणि ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणाचा शेवट करायचा आहे ते ते करतीलच. पण डोनाल्ड ट्रम्प समोर असताना देखील बेंजामिन नेतन्याहूंची ही जी हिंमत आहे, ही जी ताकद आहे की ते हे सगळं बोलू शकतात, ही आश्चर्य वाढवणारी आहे. कारण डोनाल्ड ट्रम्प इतके इगोइस्टिक आहेत, त्यांच्यासमोर कुणीही अशा पद्धतीचं विधान करू शकत नाही. आणि खरं तर ही सगळी जी मुस्लिम राष्ट्र आहेत, जी सौदी अरेबिया, कतार, ओमान, इतर अनेक मुस्लिम राष्ट्र आहेत, ही सगळी मुस्लिम राष्ट्र ही अमेरिकेची लाडकी राष्ट्र आहेत आणि या सगळ्या लाडक्या राष्ट्रांना नाराज करणं अमेरिकेला परवडत नाही. हे सगळं माहिती असताना देखील बेंजामिन नेतन्याहूंनी ही जी धमकी दिली ही फक्त पॅलेस्टाईनला दिलेली नाही किंवा हमासला दिलेली नाही, तर ती एक प्रकारे धमकी या सगळ्या मुस्लिम राष्ट्रांना आहे, जी सगळी राष्ट्र अमेरिकेची लाडकी आहेत, जी डोनाल्ड ट्रम्प यांची लाडकी आहेत. इव्हन या पर्टिक्युलर केसमध्ये बेंजामिन नेतान्याहू यांनी कतारच्या राष्ट्रप्रमुखांना फोन केला आणि त्यांना कतारच्या दोहामध्ये जो हल्ला इस्रायलनं केला होता त्या हल्ल्यासाठी त्यांना सॉरी म्हटलं. म्हणजे बेंजामिन नेतान्याहू यांनी फार मोठा कॉम्प्रोमाइज त्यांच्या लेवलवरती फार मोठा म्हटलं जाईल याला, एवढा मोठा कॉम्प्रोमाइज बेंजामिन नेतान्याहू कधी करत नाहीत, पण त्यांनी यावेळेला तो केलाय. म्हणून ते म्हणतात की जर मी आशावादी आहे, मी दोन पावलं पुढं आलोय, समोरचा व्यक्ती जर दोन पावलं पुढे येत नसेल तर मी माझ्या पद्धतीने या युद्धाचा शेवट करेन. आणि हे म्हटल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प काय म्हणाले ते महत्त्वाचं आहे. ट्रम्प म्हणाले याच्यानंतर बीबी म्हणजे बेंजामिन नेतन्याहूंना ते म्हणाले की तुम्ही जे काय कराल त्यासाठी माझा पाठिंबा असेल. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प त्याच्यानंतर जो फिनिशिंग the job म्हणतात त्याला देखील इस्रायलला पाठिंबा द्यायला तयार आहेत. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी आज पत्रकारांशी बोलताना देखील सांगितलं की अजून तरी हमासनं चोवीस तास उलटून गेल्यानंतर ही ऑफर मान्य केलेली नाही, पण त्यांच्याकडे तीन चार दिवस आहेत, तीन चार दिवसात जर त्यांनी मान्य केलं नाही तर जे काय व्हायचं ते होईल आणि आपण त्याला थांबवू शकणार नाही. या ठिकाणी इंटरनॅशनल स्टॅबिलिटी फोर्स नावाची एक फोर्स तयार केली जाणार आहे, त्यासाठी कदाचित भारत देखील त्याचा भागीदार असणार आहे, जगातले इतर देश त्यात भागीदार असणार आहेत. मला असं समजतंय की भारतानं देखील या ट्रम्पने मांडलेल्या डीलचं स्वागत केलेलं आहे. त्यांनी म्हटलं की जो काही प्लॅन डोनाल्ड ट्रम्प यांनी समोर ठेवला आहे तो अतिशय योग्य आहे आणि त्याला भारताचं समर्थन आहे. याशिवाय डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्यावेळेला काही राष्ट्रांचे आभार मानले त्यामध्ये सौदी अरेबिया, ओमान, इंडोनेशिया या राष्ट्रांचे आभार मानले. त्याचबरोबर त्यांनी पाकिस्तानचे स्पेशली आसिम मुनीर आणि शहबाज शरीफ यांचे देखील आभार मानले की त्यांनी ही डील पुढे घेऊन जाण्यासाठी मदत केली. कारण पॅलेस्टाईन जवळजवळ पॅलेस्टाईनला कुठलंही अस्तित्व नाही आहे. पॅलेस्टाईनची हमास ही दहशतवादी संघटना आहे, त्यांच्याबरोबर कुणी बोलायला तयार नाही. अशा अवस्थेमध्ये या एका पॅलेस्टाईनच्या बाजूनं ही सगळी मुस्लिम राष्ट्र बोलतात आणि तीच ही डील घडवून आणण्यामध्ये आपला पुढाकार घेत आहेत. त्यामुळं या सगळ्या राष्ट्रांचे आभार मानणं डोनाल्ड ट्रम्प यांना गरजेचं होतं, म्हणून त्यांचे सर्वांचे आभार मानले. त्यामुळे जे काही बेंजामिन नेतन्याहू बोलले ते फक्त पॅलेस्टाईनला लागू नसून ते सगळ्या मुस्लिम राष्ट्रांना लागू असणार आहे. जी सर्व मुस्लिम राष्ट्र या ठिकाणी मेडिएटरचं काम करतायत, डील घडवून आणण्याचं काम करतायत, ते त्यांना एक प्रकारे सांगतायत की बहात्तर तास तुमच्याकडे आहेत, त्यामध्ये जर डील झाली नाही तर there will be no deal. या ठिकाणी आपण अशी आशा करूया की पॅलेस्टाईन आणि इस्रायलमध्ये ही डील होईल. हा वीस कलमी कार्यक्रम जो डोनाल्ड ट्रम्प यांनी मांडला आहे तो स्वीकारला जाईल आणि एक प्रकारे हमास ही दहशतवादी संघटना संपेल आणि पॅलेस्टाईनमध्ये ज्या निरपराध लोकांची गेली दोन वर्ष हत्या होते आहे त्या सर्वांची हत्या आता थांबेल. कारण रोजच्या रोज तीस पस्तीस चाळीस लोक गाझापट्टीमध्ये मरत आहेत, त्यांचं हे जीवन आहे हेच संपलं पाहिजे. कारण इतक्या मोठ्या प्रमाणावर हत्या होणं देखील योग्य नाही. आणि हे युद्ध काही बेंजामिन नेतन्याहू म्हणतात त्याप्रमाणे जे काही ओलीस ठेवलेले इस्रायलचे सैनिक आहेत त्यांना सोडवल्याशिवाय ते थांबवणार नाहीत. त्यामुळे हा एकमेव आशावाद किंवा एक आशेचा किरण सध्या जगाला दिसतोय, तो ॲक्सेप्ट करावा असं आम्हाला वाटतं.
Donald Trump यांच्या या ऑफरबद्दल, त्याचबरोबर इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या या स्टाईलबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.